नमस्कार, मी रवींद्र बोडके. आज CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आपण ऑर्गॅनिक शेतीमध्ये शेती करणारे प्रकाश थोरे सर यांची मी आज त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग आणि सेंद्रिय खजूर यामध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधत आहे. तर प्रकाश थोरे सर, तुम्ही या सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंग आणि खजूर जे आहे, सेंद्रिय खजूर याच्यामध्ये कधीपासून उतरलात याबद्दल मला थोडक्यात माहिती द्या.
साधारणपणे 2 वर्षापासून मी या याच्यामध्ये आहे आणि या ठिकाणी मला म्हणजे असं कधीतरी वाटलं की आपल्याकडे जे रासायनिक खताचा आणि पेस्टिसाईडचा म्हणजे कीटकनाशकाचा जो अतिवापर होऊ राहिला आहे आणि त्या अतिवापरामुळं त्या झाडाची तर रोगप्रतिकार शक्ती कमी होते किंवा त्याच्यातला जो ओरिजिनल गुणधर्म आहे तो कमी होतोय.
हां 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 हां
परंतु त्याचबरोबर माणसामध्ये जो ते खातोय त्याचा सुद्धा ती रोगप्रतिकार शक्ती म्हणा किंवा ओरिजिनल जी त्याच्यामध्ये शक्ती आहे ती कमी होतीये आणि ही होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं का होईना आपण प्रयत्न करावा या दृष्टीनं आम्ही हे करतोय आणि खूप छान याच्यामध्ये मजा येते.
हम्म, हां हां
आता कालच मी जवळजवळ संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत माझ्या फार्मवर होतो आणि त्यानंतर घरी आलेलो आहे. म्हणजे पूर्ण दिवस एक आनंदाने आपण त्या ठिकाणी हे करू शकतो आणि आनंदासाठी आपण काम करायला पाहिजे. कोणतंही काम करताना आपण आनंदासाठी करायला पाहिजे. पैसा हा सेकंडरी असावा, आनंद हा प्रायमरी असावा.
आता तुम्ही जे खजुराची झाडं लावलेली आहेत, 1 एकर मध्ये साधारण किती झाडं बसतात?
सर, हे साधारण 25 बाय 25 फुटावर हे झाड लावावं लागतं आणि साधारण 68 ते 70 झाडं त्या त्या क्षेत्राच्या याने, क्षेत्र जर वाकडं तिकडं असलं तर 68 बसते, क्षेत्र जर चौरस असेल, आयताकृती असेल तर त्याच्यात साधारण 70 झाडं बसतात त्याच्यामध्ये.
हा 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 ओके, मग याच्यामध्ये व्यावसायिक गणित कसं बसवतं? म्हणजे आता जे खजुराची झाडं आणि याला साधारण झाड लावल्यानंतर म्हणजे त्याचं रोपटं लावल्यानंतर किती वर्षानंतर त्याला फळ येतं, याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
हे फळ जे येण्याचं याचा कालखंड आहे. आता हे टिश्यूचे रोप आहेत. हे इराण, इराक, दुबई मार्गे ते आपल्या गुजरातमध्ये येतात. गुजरातमध्ये वलसाड नावाचं एक शहर आहे. त्या शहरामध्ये अतुल नावाची एक कंपनी आहे आणि ती कंपनी ह्या रोपाला, टिश्यू रोपाला डेव्हलप करते.
हा हा
आणि आपलं जे महाराष्ट्राचं वातावरण, आता महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या वातावरणानुसार डेव्हलप होते. तर तिकडं तुम्ही हिमाचलमध्ये जर जाल तर तिथल्या वातावरणानुसार ते डेव्हलप करतात आणि ऑल इंडियाला ते हे जे प्लांट आहे हे सप्लाय करतात.
अच्छा, ओके ओके ओके.
तर साधारण झाड लावल्यानंतर किती वर्षानंतर पीक येतं त्याला?
साधारण याला तिसऱ्या वर्षी, हे जे झाडं आहेत हे टिश्यूचे, हे साधारण तिसऱ्या वर्षापासून फळं द्यायला सुरुवात करतात हे.
ओके. आता तुम्ही जे याचं व्यावसायिक गणित कसं बसवता, म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या हे जर नवीन तरुणांना या व्यवसायात उतरायचं असेल किंवा खजुराची झाडं लावायची असेल तर त्यांच्याकरता एक एकरमध्ये साधारण ॲव्हरेज वर्षाला तिसऱ्या वर्षी तुम्ही म्हटलं की फळ येते, साधारण कशा पद्धतीने उत्पन्न मिळेल त्यांना?
साधारण हे लावल्यानंतर तिसऱ्या वर्षी याला उत्पन्नाला सुरुवात होती. आणि याचा मेन खर्च जो आहे हे टिश्यूचं असतं आणि टिश्यू डेव्हलप करायला जवळजवळ 4 ते 4.5 वर्ष लागतात, कदाचित 5ही वर्ष लागतात. त्यामुळे याचा थोडासा रेट जो आहे प्लांटचा, झाडाचा, रोपट्याचा, हा जास्त आहे. 5600 रुपयाला याचा नर आहे आणि 4350 रुपयाला याची मादीचं झाड आहे. साधारण 15 मादी त्याच्या अगेन्स्ट एक नर असं हे प्रमाण ठेवावं लागतं. आणि तिसऱ्या वर्षी तुमचा जो झालेला खर्च आहे, एकरी झालेला असेल किंवा तुमचा एकूणच खर्च जो आहे तो जवळजवळ तो तिसऱ्या वर्षी निघून येतो तुमचा.
ओके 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 पण याचं म्हणजे एक आकड्यात एक साधारण फळ द्यायला सुरुवात झाल्यानंतर एक साधारण एक एकर मध्ये म्हणजे एक कितीचं उत्पन्न होऊ शकते एक अंदाजे?
साधारणपणे जर धरलं, आता त्याच्यावर तुमचं फार्मिंग कशा प्रकारे करताय तुम्ही, त्याची मेहनत कशी घेतात, काळजी कशी घेतात, तुमचं झाड जमिनीचा प्रकार कसा आहे, तुमच्या पाण्याचा प्रकार कसा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेता साधारण तिसऱ्या वर्षी आपण असं समजलं की 50 किलो माल याचा आपण काढू शकलो.
ओके ओके
आणि जर त्याला साधारण आजच्या रेटनं आपण 200 रुपये किलो हे विकतोय. साधारण चिकन म्हणा किंवा साधारण फिश म्हणा, याच्यापेक्षा जास्तीची किंमत याला येते आजच्या काळामध्ये.
ओके ओके
आणि हे करायला काही एक हरकत नाही. 50 किलो जरी धरलं आपण तर 50 गुणीला 2 म्हणजे 100 आणि 100 गुणीला 7 म्हणजे जवळजवळ 7 लाख रुपये, 5 ते 7 लाख रुपये मिळायला काही हरकत नाही तिसऱ्या वर्षी एका एकर मधून.
ओके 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 ओके
आणि हे तिसऱ्या वर्षानंतर जेव्हा चौथ्या वर्षी याचं डबलिंग होतं, म्हणजे जे 50 किलो माल आहे तो 100 किलो निघायला लागतो. त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी याचा जो माल आहे तो साधारण 200 किलो आणि ॲव्हरेजली तिसऱ्या वर्षी झाड लावल्यानंतर तिसऱ्या वर्षाच्या नंतर हे साधारण 200 ते 300 किलो माल एका झाडाचा निघतोय.
ओके. आता जे खजुराचं झाड लावलं तर याचं आयुष्यमान किती राहतं, म्हणजे खजुराचं झाड किती वर्ष चालतं हे फळ?
हे खूप मोठ्या, म्हणजे जसं आपल्याकडे आंबा, चिंच आहे, पिंपळ आहे, या झाडाचं जसं आयुष्य आहे तसंच या झाडाचं सुद्धा साधारण 50, 60, 70 वर्षाच्या किंवा 70 वर्षापेक्षा सुद्धा जास्त या झाडाचं आयुष्य असतं.
ओके. आता तुम्ही हे जे झाड जे सांगितले त्याचं आयुष्यमान सत्र. आता तुम्ही ते सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय खत त्याला देता, त्या सेंद्रिय खत तुम्ही कसं तयार करतात? म्हणजे तुमच्या शेतामध्ये तुम्ही आता सांगितलं की सेंद्रिय खत तयार करतात, ते कशा पद्धतीने करतात आणि ते कसं त्या झाडांना देतात?
सेंद्रिय खत म्हणजे आपल्या इकडे जे समजा उपलब्ध ज्या नैसर्गिक साधनं आहेत, त्याच्यामध्ये पालापाचोळा असेल, त्यानंतर गाईचं म्हशीचं शेण असेल, हे याला बरेच दिवस त्याला रापणं म्हणतात.
नैसर्गिक साधनं जे हा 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 हा
त्या ठिकाणी रापायला ठेवावं लागतं ते आणि एक चांगल्या प्रकारे त्याच्यात हे तयार झालं की ते द्यावं लागतं. आणि याच्यामध्ये आपण साधारण 3 डोस 4-4 महिन्याच्या अंतराने देत असतो याला. पहिला डोस शेण खताचा असेल, दुसरा डोस लेंडी खताचा असेल आणि तिसरा डोस हा लिंबोळी, लिंबाची लिंबोळी जी असते, या लिंबाच्या लिंबोळीचं खत देखील आपण तिसऱ्या डोसमध्ये देत असतो आपण त्यांना.
कारण आपण आतापर्यंत खजूर हे पीक साधारण म्हणजे गल्फ कंट्रीमध्ये याचं उत्पन्न लहानपणापासून पाहत होतो, ऐकत होतो.
उत्पादन.
आता आपल्या इथले जे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी जे आहेत, प्रकाश थोरे सरांसारखे किंवा अजून त्यांची जी मंडळी आहे, त्यांनी हा इथं म्हणजे भारतातला जो टेम्परेचर आहे, याला जे टेम्परेचर लागते 40 ते 45 डिग्री सेंटीग्रेड, त्या तापमानाचा बेनिफिट घेऊन हे खजुराचं पीक त्यांनी यशस्वीरित्या आपल्या भारतामध्ये सुद्धा तयार केलं. ही निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. आणि भविष्यामध्ये जे आपण पेंड खजूर जी खातो ब्लॅक कलरची, तर याच्यामध्ये जे प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे ती भविष्यामध्ये यांचे जे ग्रुप आहे त्यांचा त्याच्यामध्ये मानस आहे की याच्यामध्ये पण पुढचं टप्प्यामध्ये त्याच्यामध्ये पण ते काम करणार आहे. तर निश्चितच ही इथल्या युवकांसाठी एक नवीन शेतकरी जे जे म्हणजे शेतीमध्ये आपलं पूर्ण करिअर करू इच्छा जे जे युवक ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे, तर निश्चितच त्यांच्यासाठी हा एक नवीन एक पॅटर्न त्यांच्यामध्ये किंवा तयार होईल, त्यांनी खजुराचं उत्पन्न करावं. तसंच सर, तुम्ही केशर आंब्यामध्ये सुद्धा काम करता, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
केशर आंबा जसं अनेक आंब्याच्या व्हरायटी आहेत, त्यापैकी आपल्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने येणारा जो प्रकार आहे, म्हणजे ज्याची टेस्ट आपल्या मराठवाड्याला परिचित आहे, महाराष्ट्राला परिचित आहे, असा केशर आंबा आहे.
हा हा हम्म, हम्म,
आणि केशर आंब्याचा आजचा जर आपण बघितला रेट वगैरे, तर तो चांगल्या प्रकारचा रेट आहे. तर त्यामुळं केशर आंब्याच्या याच्यामध्ये सुद्धा मी आहे. आणि ह्या केशर आंबा जो आहे, हा साधारण याची व्हरायटी जी आहे, जसं कर्नाटकचा आहे, गुजरातचा आहे, तसा मराठवाड्याचा का नसावा किंवा महाराष्ट्राचा का नसावा, तर या दृष्टीने आपण त्याच्यामध्ये देखील रिसर्च करतो आहे.
ओके ओके ओके
आणि आपल्याला म्हणजे मराठवाड्याचा केशर आपल्याला ब्रँड करायचा आहे. तर या दृष्टीनं मी फक्त केशरमध्ये काम करतो, दुसरा कोणताही आंबा माझ्याकडे ठेवत नाही मी. फक्त केशर आहे आणि केशरमध्ये एक चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये रिसर्च करावं. कारण प्रत्येक भाग, प्रत्येक क्षेत्राचा भाग जो आहे, मेन भाग हा R&D असला पाहिजे, म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट असला पाहिजे. जो आज आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी तो ठेवत नाही. फक्त मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं पुढे जाण्याचं जे कारण असतं ते R&D त्यांच्याकडे चांगली असते आणि खूप मोठा पैसा ते R&D वर खर्च करत असतात.
चांगली असते. Okay, okay, okay.
आणि तसंच एक आपल्या परीनं जितकं शक्य होईल तितकं या केशरमध्ये आपण संशोधन करावं, एक चांगल्यातलं चांगलं वाण मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या हिशोबाने डेव्हलप करावं, असा माझा एक स्वतःचा मानस आहे या याच्यामध्ये.
आता ही तुम्ही शेतीमध्ये उतरला, पण तुमची वैयक्तिक पार्श्वभूमी सांगा. तुम्ही शिक्षकी पेशात आहात, म्हणजे तुम्ही शाळेमध्ये कुठला विषय शिकवतात, थोडक्यात तुम्ही सांगा.
आता मी ओरिजिनल म्हणजे शिक्षक आहे. 1992ला मी जिल्हा परिषदेमध्ये सावखेडा गंगापूर या ठिकाणी मी माझी फर्स्ट अपॉइंटमेंट आहे. त्यानंतर मी त्या सेवेचा राजीनामा देऊन 1996 पासून महानगरपालिकेच्या सेवेत आहे. आता महापालिकेच्या सेवेत असताना माझ्याकडे साधारण मी BA English, MA English, B.Ed English, M.Ed English आणि DSM LLB झालेलो आहे. त्यामुळं मी इंग्रजी शिकवतोय त्या ठिकाणी, इंग्लिश विषय शिकवतोय. आणि एक चांगल्या प्रकारची शाळा, जसं आमच्याकडे नाथ व्हॅली नावाची शाळा आहे, तर त्या शाळेतल्या मुलांना देखील माझे विद्यार्थी हरवतात बऱ्याचशा क्रीडा प्रकारामध्ये.
Okay, okay.
ठीक आहे, गरीब मुलं आहेत माझ्याकडे, बिलो म्हणजे 10,000 रुपयाच्या खालचे ज्यांचं उत्पन्न आहे, मासिक उत्पन्न, अशा म्हणजे इकॉनॉमिकल जो ग्रुप आहे, या ग्रुपमधले माझ्याकडे मुलं आहेत, परंतु गुणवत्तेच्या दृष्टीने कुठेही कमी नाहीत.
मासिक उत्पन्न. हा, हा.
इव्हन चांगल्या शाळेतल्या मुलांपेक्षा सुद्धा चांगले मुलं आपल्याकडे तयार होत आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ते त्यांची गुणवत्ता सिद्ध करतायत त्याच्यामध्ये.
बर, बर.
फक्त एकच अडचण येते त्या ठिकाणी की ज्या टप्प्यावर ते टिकायला पाहिजे, जसं समजा आता 5+3चा पॅटर्न आलेला आहे, तर पाचवी नंतर ते आठवीला जायला पाहिजे, आठवी नंतर ते दहावीला जायला पाहिजे, दहावी नंतर 12वीला जायला पाहिजे, 12वी नंतर त्यांनी ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे. तर कुठंतरी त्यांच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो, म्हणजे ज्याला स्टम्बलिंग ब्लॉक ज्याला म्हणतो आपण, अडथळा, तो अडथळा येतो आणि ते आउट ऑफ स्कूल होतात.
बरोबर. बरोबर.
ही एक खूप मोठी खेदाची बाब आहे, कारण ओरिजिनल जो म्हणजे मॅन पॉवर आहे, तो जर अशा प्रकारे वायाला जात असला तर याच्यासारखी खेदाची गोष्ट दुसरी कोणतीच नसते. ठीक आहे, परिस्थिती वेगळी असेल, त्यांची घरची परिस्थिती वेगळी असेल, त्या त्या वेळेला त्यांची मानसिकता चेंज होत असेल, हा काहीतरी घडत असेल, किंवा शासन प्रशासन देखील त्यामध्ये कमी पडत असेल, या डेव्हलप करण्याच्या हिशोबामध्ये काहीतरी घडत असेल, पण असं व्हायला नकोय. आणि जे माझ्या शाळेमध्ये आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो की हे चांगल्यातल्या चांगलं जे एज्युकेशन आहे, मग स्पोर्टचं एज्युकेशन असेल, पुस्तकातलं एज्युकेशन असेल, हे द्यायचा आम्ही, मी आणि माझी टीम जी आहे, अतिशय उत्कृष्टपणे आम्ही त्याचा प्रयत्न करतोय.
ओके, आता थोरे सरांनी म्हणजे त्यांचा जो शिक्षणाचा बेस असलेला आहे तो त्यांनी तो निश्चितच शेतीमध्ये त्याचा चांगला उपयोग करून एक चांगले सुनियोजित पद्धतीने त्यांनी ही खजुराची शेती केली आहे आणि ऑर्गॅनिक फार्मिंग केलेली आहे. तर सर, धन्यवाद, तुम्ही एक विस्तृत माहिती दिलेली आहे. निश्चितच जे व्हिडिओ बघतील, जे युवक व्हिडिओ बघतील आणि ज्यांना शेतीमध्ये करिअर करायचं आहे आणि एक चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यायचं आहे, तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा, लाईक करावा, शेअर करावा, सबस्क्राईब करावा. तर सर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, तुम्ही विस्तृत अशी आपली मुलाखत दिलेली.
हे संपवण्याच्या अगोदर मला एक म्हणायचं आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे.
Okay okay
70% लोक हे शेती करतायत किंवा 70% इथली अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. परंतु आजचं काय झालेलं आहे माहिती का, एज्युकेशन मध्ये कुठंतरी फॉल्ट येऊ राहिला. फक्त सर्टिफिकेटसाठी एज्युकेशन, कागदासाठी एज्युकेशन, हा जो भाग आहे हा न करता ज्ञानासाठी एज्युकेशन व्हावं, प्रॅक्टिकल एज्युकेशन व्हावं.
हा हा प्रॅक्टिकल एज्युकेशन.
आणि असं जर झालं तर हा शेतीचा जो इंडस्ट्री आहे, शेती हे जे क्षेत्र आहे खूप मोठं वास्ट क्षेत्र आहे.
हा हा हा
याच्यामध्ये तुम्ही अनेक ज्या गोष्टी आहेत बाईक, तुम्ही म्हणजे गोट फार्म करू शकता, कुक्कुटपालन करू शकता, फिशिंग करू शकता. म्हणजे असं फक्त पीक लावणं कापसाचं आणि ते उगवणं हा भाग डोक्यातून काढून टाकायचा.
उत्पादनासाठी तुम्ही बाकी व्यवसाय सुद्धा करू शकता.
हा, आणि भारतीय किंवा महाराष्ट्रातल्या तरुणाला किंवा आपल्या इथल्या तरुणाला माझं एकच हे असेल की थोडंसं आधुनिक पद्धतीनं हे करा आणि प्रत्येक करताना R&D तुमच्या डोक्यात ठेवा. नुसती असं जर केलं तुम्ही तर तुम्ही शक्य म्हणजे हे होणार नाही, सक्सेस होणार नाही.
दोपट मार्गांना करता research and development.
Research and development हाच तुमच्या म्हणजे याचा यशाचा मार्ग आहे. त्याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं सापडत जाईल, आहे की नाही?
बरोबर.
आपण जसं बघतो की यांची अनेक शास्त्रज्ञाच्या प्रयोगशाळा सुद्धा जळालेल्या आहेत, परंतु त्यांनी प्रयत्न सोडलेला नाही.
ओके ओके
तर अशा प्रकारे R&D, research and development आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं, प्रत्येक वेळेस त्याच्यात काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करायचा. आणि महाराष्ट्रातल्या तरुणांनी जर शेती क्षेत्रामध्ये आलं तर अत्यंत चिक्कार पैसा या क्षेत्रामध्ये आहे. मी बघतो ना, माझ्याकडं 3 एकरचं क्षेत्र आहे. 3 एकरमध्ये मी GI पाईपमध्ये माझ्याकडे सगळं कंपाऊंडिंग आहे. म्हणजे आतापर्यंत कोणी घराला सुद्धा GI pipe लावत नाही. मी 3 एकर क्षेत्राला तो लावलेला आहे. लोखंड नाही, सिमेंटचा नाही, पण GI pipe मध्ये लावलेला आहे. माझ्या शेतामध्ये फक्त सापाला यायला परमिशन आहे, दुसरं कोणालाच यायला परमिशन नाही माझ्या, म्हणजे माझ्या परमिशन शिवाय.
बरोबर बरोबर
असं जर काही वेगळं केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्म ज्या किल्ल्यावर झालेला आहे त्या शिवनेरी किल्ल्यावर जाऊन तिथली जी वॉटर सिस्टीम आहे ती लोक, मी कुठलं पुस्तक वाचलं नाही, परंतु ती जी वॉटर सिस्टीम होती ती माझ्या डोक्यामध्ये आणली, ती माझ्या डोळ्यामध्ये आणली, त्या माझ्या दृष्टीमध्ये आणली आणि माझ्या शेतीमध्ये म्हणजे ती आपण उपयोगात केलेलं आहे. एक त्या ठिकाणी माझ्याकडे वाहून जाणारं पाणी होतं, तर त्याचं 80 बाय 80 बाय 7चं जे शेततळ आहे मी ते तयार केलं. त्याच्यामध्ये म्हणजे सुदैवाने दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच पाऊस पडला, चारचं इनलेट त्याच्यामध्ये ठेवलं दोन पाईपांतून आणि एकाच रात्रीमध्ये ते पूर्ण भरलं गेलं. त्याच्यानंतर काय झालं की ते जे भरलेलं पाणी आहे ते माझे तिथे दोन बोर आहेत, त्या दोन बोरमध्ये मी ते आउटलेट म्हणजे फिल्टर करून त्याच्यामध्ये टाकलं दोन बोरमध्ये. तर आजची परिस्थिती अशी आहे की पूर्वीचा एकचा जो चालणारा पाईप होता तो आज पाचची जी मोटर आहे ती पूर्ण म्हणजे 24 तास चालते. आणि एवढंच नाही तर बाजूवाल्याकडे जे त्यांनी विहीर घेतली होती, उन्हाळ्यामध्ये त्याच्यामध्ये एक थेंब पाणी लागलं नव्हतं. आणि आमच्याकडे असं आहे की दिवाळीच्या आसपास विहिरीला पाणी फुटतात, परंतु मी 10 लाख लिटर पाणी अगोदर टाकलं, आता परत त्याच्यात 10 लाख लिटर पाणी जमिनीमध्ये सोडलं, म्हणजे मी सोडलेलं पाणी 20 लाख लिटर जमिनीमध्ये सोडलं. आणि त्याच्यामुळे त्या बाजूच्या जो शेतकरी आहे त्या हा वॉटर लेवल वाढली, म्हणजे त्याला 25 फूट पाणी आलं आणि तो सांगायला लागला की सर, याचं सुद्धा पाणी म्हणजे उपसत नाही म्हणून.
ते वॉटर लेवल
म्हणजे असं काही जर केलं तर मला वाटतं चांगलं शेतीला देखील चांगले दिवस येतील. आणि तरुणांनी नुसतं कारखान्यात कोणाची तरी 10-20 हजार रुपयाची नोकरी करण्यापेक्षा जर शेती असेल तर त्या शेतीमध्ये तुम्ही बाय प्रोडक्ट करा, म्हणजे त्याचे वेगळं थोडंसं हे घ्या, तुम्ही वेगळे पिकं घ्या किंवा शेतीपूरक जे व्यवसाय आहेत ते केलं, त्याच्यावर लक्ष जर केंद्रित केलं तर मला वाटतं निश्चित तुम्हाला कोणाचीही चाकरी करण्याची गरज पडणार नाही.
त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा.
परंतु रिसर्च अँड डेव्हलपमेंट हे मात्र तुमच्या डोक्यात असलं पाहिजे आणि हे नसलं तर तुम्ही 100% फेल होणार. हे जर तुमच्या डोक्यात असलं तर तुम्ही 99% सक्सेस होणार.
ओके सर, धन्यवाद. फार आपण विस्तृत अशी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद आणि इथून पुढं आपण संपर्कात राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.